नमस्कार. मागील काही दिवसांमध्ये आपण काही आमदारांच्या, माजी आमदारांच्या रडण्याच्या बातम्या वर्त वर्तमानपत्रामध्ये बघत आहोत. त्याला चांगली प्रसिद्धी मिळते, त्याला टी आर पी मिळतो असं मी म्हणणार नाही, पण मागच्या वेळेला शरद पवार यांचं पावसातलं भिजणं गाजलं, त्याचा मतदारावर परिणामही झाला असंही म्हटलं जातं. कदाचित ते खरं असेलही. परवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी डोळ्याला रुमाल लावल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या, त्याच्यावर शरद पवारांनी टीकाही केली. एक आमदार तिकीट मिळालं नाही म्हणून रडत होते, नंतर इकडं आल्यावर त्यांनी पुन्हा पलटी मारली आणि त्यांना जे काय बोलायचं ते बोलून गेले. परंतु राजकारणामध्ये नेत्यांचं रडणं लोकांना खरंच आवडेल का? रडणारा सेनापती आवडेल असा कोणीही सुज्ञ मतदार महाराष्ट्रामध्ये असं असेल असं मला वाटत नाही आहे. त्याच्यामुळं राजकारण्यांनी रडण्याचा आव आणून लोकांना भावनात्मक आवाहन करणे किंवा त्यांच्यावर काहीतरी परिणाम होईल असा अपेक्षा करणं हे मला वाटतं अत्यंत पोरकटपणाचं लक्षण आहे. बऱ्याच राजकारण्यांनी हा प्रयत्न केला, त्या सर्व राजकारण्यांना, त्या सर्व उमेदवारांना मतदारांनी वीस तारखेला धडा शिकवला पाहिजे. महाराष्ट्राला महायुती सरकारच्या बेजबाबदार वर्तनापासून आणि दिवाळखोरीपासून वाचवायचं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटत राहूया वेगवेगळे विषय घेऊन पुढील भागामध्ये.